केळीला बरं का या वर्षी
लांब निघतो हे. त्याला येत खाली म्हणजे लई लांब जात नाही ना, वरती वर जाते.
सुपवणी सुपवणी मुळे असते अशी पसरून.
असं मुळे खाली जात नाही, खोड नाही, खोड नाही खाली त्यामुळं.
त्याला काय खोडच नाही. खोड नाही ना, आपलं झाडाच वेगळं आलं.
आत्ता मी शेवते परिसरामध्ये आहे. पंढरपूर तालुक्यातल्या सर्व ग्रामीण भागामध्ये, त्याचबरोबर जास्त प्रमाणात करकंब भागामध्ये कालच्या वादळी वाऱ्यामुळं शेतीचं प्रचंड असं अतोनात नुकसान या ठिकाणी झालं आहे. निश्चितच शेतकऱ्यांनी कष्ट करून डाळिंब असेल, केळी असेल, हे पीक हातातोंडाशी आलेलं आज जमीनदोस्त या वाऱ्यामुळं झालं आहे. त्यामुळं आज मी शेवते परिसरात पाहणी केली असता म्हणजे हार्वेस्टिंगला आलेले का लवकरच एक दहा बारा दिवसात ज्या बागा केळीच्या निघणार होत्या माल विकण्यासाठी, त्या आज जमीनदोस्त झाल्यामुळं शेतकऱ्यावर खऱ्या अर्थानं उपासमारीची वेळ आली आहे. मी या निमित्ताने आमचे नेते आदरणीय आमदार प्रशांतरावजी परिचारक साहेब यांच्या माध्यमातून शासन दरबारी प्रयत्न करून तातडीनं प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे मागणी करून तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मोबदला या निमित्ताने मिळाला पाहिजे. आज अवकाळी पावसाचं मोठं संकट शेतकऱ्यावर असताना वाऱ्यामुळं पूर्ण पिकच उद्ध्वस्त झालेत. म्हणजे अनेक ठिकाणी जर बघितलं तर आज डाळिंबाच्या बागा, डाळिंबाची झाडं उमल उलमळून पडलेत आणि केळी तर बागा आपण सगळे बघितले की जमीनदोस्त झालेत. त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं योग्य ती मदत शासनाच्या माध्यमातून व्हावी यासाठी आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन यांना सांगून तातडीने महसूलच्या माध्यमातून पंचनामे होऊन शेतकऱ्याला योग्य मदत मिळाली पाहिजे यासाठी आम्ही मागणी करणार आहे.